Solapur महापालिकेचे माजी स्थायी समिती सभापती आणि प्रभाग क्रमांक 12चे कार्यसम्राट नगरसेवक विनायक कोंड्याल यांनी महापालिका निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारी अर्ज शुक्रवारी Solapur शहर भाजपा कार्यालयात दाखल केलाय. 3 टर्मपासून सलग विजय मिळवत प्रभाग 12चा सर्वांगीण विकास साधणाऱ्या कोंड्याल यांच्या अर्ज दाखलीमुळे प्रभागात उत्सुकता वाढली आहे. गेल्या 18 वर्षात हद्दवाढ प्रभागातील पायाभूत समस्या सोडवण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. रस्ते, पाणी, गटार, उद्याने आणि स्वच्छता यासारख्या कामांवर कोट्यावधी रुपयांचा निधी आणून प्रभागाचा चेहरा मोहरा बदललाय. शांत, संयमी आणि विकासदृष्टी असलेले नेतृत्व म्हणून त्यांची ओळख घट्ट झाली आहे. मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे यांच्या विशेष निधीतून प्रभागातील कामांना गेल्या वर्षभरात अधिक गती मिळाली असून अनेक प्रकल्प जलद गतीने मार्गी लागले आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांचा विश्वास आहे की विकासाला प्राधान्य देणारे विनायक कोंड्याल यंदाही मोठ्या मताधिक्यांनी विजयी होतील.